राम राम.
राम राम.
काका, तुमचं नाव सांगा.
कैलास सांडू सिसोदे.
आणि तुमचं जे आपण हे अद्रकीचा प्लॉट आहे, किती एकरचा आहे हो?
1 एकर.
1 एकरचा आहे.
हम्म.
तर मला सांगा, ह्या 1 एकरच्या प्लॉटसाठी आता चालू वर्षी आपण जे ग्रीन प्लॅनेट बायोटेक्नॉलॉजी वापरतोय, तर औषधं सोडून किती औषधं सोडले आपण याला सुरुवातीला?
हां हां हां. पहिले ते 3 डबे सोडले.
3 लिटर सोडलं पहिले.
3 लिटर सोडलं होतं.
हां,
त्याच्या बाद ते 12 किलो खत आणि ते डबे फवारले.
फवारणीचं आपण केलं म्हणजे एकदा औषध सोडलंय आणि एकदा फवारणी झाल्या 2, पण ते आता एक 8-10 दिवसात झाल्या.
फवारणीचे. हां, फवारण्या 2 झाल्या. 8-10 दिवसातच.
आणि खत टाकून किती दिवस झाले?
खत टाकून साधारणतः एक 8-10 दिवस झाले. 12 किलो खत आणि त्याच्यात 10-26 टाकलं 1.5 गुणी.
बरोबर. तर पहा शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हे काका येतं फुलंब्री तालुका आहे तुमचा नाही का? फुलंब्री तालुक्यामध्ये तर ह्या 1 एकरच्या प्लॉटसाठी आपण सुरुवातीला ग्रीन प्लॅनेटचे काही औषधं खाली सोडायला दिले ड्रिंचिंगसाठी, का ज्याच्यातून अद्रकची स्टंपची संख्या वाढली पाहिजे. महत्त्वाचं काय आहे, स्टंपची संख्या, हाईट आणि अद्रकीची सड कमी व्हायला पाहिजे. हाय काका, बरोबर आहे का?
हो.
आपण जे केलं आहे ते खास करून अद्रकीची सड कमी होण्यासाठी आहे की नाही?
सड सड सड.
तर ह्या वर्षी जवळजवळ ऑगस्ट महिन्याच्या आता मध्याच्या पुढं निघलो आहे आपण.
हां, निघलोच.
हां, निघलोच. तर 2 ठिकाणी आपल्याला थोडं वाटलं नॉर्मल, पण इतकं काही सध्या तरी एवढी काही जास्त.
हां, 2 ठिकाणी आहे. नाही, परिस्थिती जमते म्हणजे असं काही नाही एवढं.
हां, आणि अद्रकीचं कलर कसं वाटतोय तुम्हाला?
कलर चांगला आहे. फक्त स्टंपची संख्याच वाढलेली नाही, फक्त तेवढंच.
कलर एक नंबर आहे, फक्त स्टंपला हाईट आलेली कमी आहे.
कमी आहे. हां, आली नाही.
हां, म्हणजे मध्यम स्वरूपाचे आहे, पण
हां हां
थोडी हाईट कमी आहे. तर पहा, आपण याला जे सुरुवातीला दिलं होतं ड्रिंचिंगसाठी, त्याच्यानंतर आपल्या 2 फवारण्या ह्या 15-15 दिवसाच्या अंतराने होणं गरजेचं होतं.
हां हां हां.
त्या थोडं मिस झालं, थोडं मागं पुढं झालं, परंतु जे औषध सोडलं आहे आपण त्याच्यामुळं कलर एक नंबरचा आला आहे.
हम्म,
दुसरी गोष्ट, स्टंपची संख्या भरपूर आहे.
हम्म.
आणि आता तुम्हाला जी मी 12 किलोची बॅग दिली आहे रासायनिक खतासोबत मिक्स करून टाकण्यासाठी, तर ती दिली गेली का आता?
हां, टाकणे. दिली दिली.
तिला किती दिवस झाले आता?
साधारणतः 10 दिवस.
10 दिवस झाले.
हम्म.
बॅग टाकल्यापासून काही कलरमध्ये थोडा पानामध्ये काही बदल वाटला?
अजून तर काही समजून राहिलं, पण बरं वाटलं थोडं कलर हे ते बरं आहे.
हां, आता महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तुम्ही जे उत्तर दिलं आहे ना ते एकदम महत्त्वाचं आहे. कारण जे बी काही शेतकरी जैविक, ऑर्गॅनिक किंवा कुठल्याही सेंद्रिय कंपनीचं खत म्हणा, औषध म्हणा वापरत असतील तर जैविक औषधाचे रिझल्ट कमीत कमी 20 ते 21 दिवसाने दिसायला चालू होते.
बरोबर.
आणि बऱ्याचशा जणांचं म्हणणं काय असतं, साहेब आम्ही 3 दिवस झाले, 8 दिवस झाले, 15 दिवस झाले औषधं टाकून, खतं टाकून अजून काही रिझल्ट पाहिजे तसे दिसत नाही.
दिसत नाही.
परंतु सगळ्यांना सूचना म्हणलं तरी चालेल का, ज्या वेळेस आपण जे सेंद्रिय कंपनीचे कुठले पण औषधं घेतो तर त्याचे रिझल्ट किती दिवसांनी दिसते, 20 ते 21 दिवसांनी दिसायला चालू होते.
त्याचं रिझल्ट हां.
तर काका बघा, तुम्ही या प्लॉटला औषधं वापरलेत, रिझल्ट पण घेतलाय. आता तुमच्या समजा आजूबाजूचे जे प्लॉट आहे, ठीक आहे, एखाद्या प्लॉटचं लागवड मागं पुढं असन, थोडी हाईट असन, परंतु कलरच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल?
हां, कलर चांगला आहे.
कलर एक नंबर आहे. तर पहा, हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे New Mauli Agro Agency Paithan, या यूट्यूब चॅनलला तुम्ही भेट दिली, तुमचं मत मांडलं, याबद्दल मी तुमचं New Mauli Agro Agency या यूट्यूब चॅनलतर्फे धन्यवाद करतो. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल यासाठी आपण सर्वांनी लाईक आणि शेअर करा. तर ठीक आहे, चालतंय. आता बघूयात ह्यावर्षी ह्या अद्रकच्या प्लॉटचे काय रिझल्ट. शेतकरी बंधूंनो, जर यशस्वीरित्या रिझल्ट आहेच 100% ग्रीन प्लॅनेट बायो प्रॉडक्ट technology ही जी कंपनी आहे, ग्रीन प्लॅनेट ही 22-23 वर्षापासून काम करते आहे संपूर्ण भारतामध्ये. तर आतापर्यंत एक शेतकरी सिंगल असा नाही किंवा आम्ही ह्या पिकाला वापरलं आहे आणि रिझल्ट नाही. हा, निसर्गाच्या याच्यामुळे थोडंफार कमी अधिक होऊ शकतं, परंतु रिझल्ट नाही असं होत नाही. तर चला, धन्यवाद. पाऊस येतोय, आम्हाला पण बाहेर जायचं आहे.